आपण पाहतोय एकीकडे टीका केली जाते, दुसरीकडे आता महायुतीचे नेते बैठकींमध्ये व्यस्त आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर भाजपच्या सर्व आमदारांशी देवेंद्र फडणवीस चर्चा करणार असल्याची माहिती आहे. अनौपचारिक या गप्पा असतील अशी ही माहिती आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी सध्या गणरायाचं आगमन झालंय आणि बाप्पाच्या दर्शनासाठी भाजपचे सगळे आमदार आज सागर या फडणवीसांच्या बंगल्यावर दाखल होणार आहे. तर संध्याकाळी गणपती दर्शनाच्या निमित्तानं आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सर्व आमदारांसोबत फडणवीस चर्चा करतील अशी माहिती आहे. आपण पाहतोय एकीकडे टीका केली जाते, दुसरीकडे आता महायुतीचे नेते बैठकींमध्ये व्यस्त आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर भाजपच्या सर्व आमदारांशी देवेंद्र फडणवीस चर्चा करणार असल्याची माहिती आहे. अनौपचारिक या गप्पा असतील अशी ही माहिती आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी सध्या गणरायाचं आगमन झालंय आणि बाप्पाच्या दर्शनासाठी भाजपचे सगळे आमदार आज सागर या फडणवीसांच्या बंगल्यावर दाखल होणार आहे. तर संध्याकाळी गणपती दर्शनाच्या निमित्तानं आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सर्व आमदारांसोबत फडणवीस चर्चा करतील अशी माहिती आहे.